श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. तुमच्या नवरा बायकोमध्ये सतत वादविवाद होतात, मुलं ऐकत नाहीत, वाईट नादाला लागलेले आहेत, व्यसन करतात, बाहेरच्यांचं ऐकून नवरा घरामध्ये भांडतो. एकंदरीतच काय की तुमच्या घरामध्ये माणसात माणूस राहिलेला नाहीये, एकमेकांबद्दल कोणाला प्रेम नाहीये. आपण घरातल्याच व्यक्तींना त्यांच्या हिताचं, त्यांच्या चांगल्यासाठी, त्यांच्या भल्यासाठी सांगतोय, पण त्या व्यक्तीला वाटतंय की आपण त्याचं वाईटच व्हावं असा विचार करतोय, ती व्यक्ती ऐकत नाहीये. किंवा घरामध्ये आजारपण आहे, घरात शिकलेली व्यक्ती आहे, तुमचे मिस्टर असू शकतात किंवा मुलं असू शकतात. म्हणजे गरज आहे पैशाची, गरज आहे त्यांनी काम करण्याची, बिकट परिस्थिती आहे, पण ती व्यक्ती काम करत नाहीये. घरामध्ये झोपून राहणं किंवा दुसऱ्यांची कामं करणं, घरामध्ये नुसतं भांडणं काढणं किंवा घरामध्ये काही न देणं. तुम्ही म्हणू शकता की आता मला जेवढे आठवतात तेवढे तर प्रॉब्लेम मी तुम्हाला सांगितले, पण याच्या व्यतिरिक्त जर एखादी व्यक्ती तुमच्या घरामध्ये त्या व्यक्तीमुळे सगळं घरामधील वातावरण जे आहे ते विस्कळीत होत असेल आणि कुठेतरी तुमचा संसार उद्ध्वस्त होतोय, किंवा ती व्यक्ती जी आहे ते असे कामं करते की पुढे चालून त्या व्यक्तीचं तर नुकसान होणारच आहे, त्याचं आयुष्य बर्बाद होणारच आहे, त्याच्यासोबतच तुम्हाला सुद्धा तुमच्या आयुष्यावर सुद्धा त्याचा वाईट परिणाम होणार आहे. तर अशा परिस्थितीमध्ये आज जी सेवा सांगणार आहे, अगदी 2-3 उपाय सांगणार आहे. यातील कोणताही एक उपाय जरी, कोणतीही एक सेवा जरी तुम्ही कमीत कमी 43 दिवस केली तर मी तुम्हाला 100% सांगते की तुम्ही स्वतः आयुष्यभर ही सेवा सोडणार नाही. तुम्ही स्वतः कधीच म्हणजे जे आपण म्हणतो ना की या सेवा मार्गातून स्वतःला दूर लोटणार नाहीत. तुमचं आयुष्य जे आहे ना ते पटरीवर यायला सुरुवात होईल आणि तुम्हाला खरोखरच म्हणजे अर्ध आयुष्य गेलं आहे, लग्न झाल्यानंतर वर्षानुवर्ष या परिस्थितीमध्ये तुम्ही काढलेले आहेत, तर तुम्ही एक वर्ष, फक्त एक वर्ष, ज्या दिवसापासून तुम्ही सेवा सुरू करताय ना, ज्या महिन्यापासून तुम्ही सेवा सुरू करताय, कधीही जेव्हाही तुम्ही कधी हा व्हिडिओ बघाल तेव्हापासून तुम्ही एक वर्ष, फक्त एक वर्ष तुम्ही म्हणजे बाकी तुमचे कामं वगैरे काय करायचं ते करा, फक्त एक वर्ष दररोज तुम्ही ही सेवा करा. एक वर्षानंतर तुम्ही तुमचं आयुष्य बघाल, जिथे तुम्ही म्हणजे एक उदाहरण सांगायचं, जिथे तुम्ही झोपडीत होतात तिथे तुम्ही स्वतःच्या स्लॅबच्या भाड्याच्या घरात म्हणजे चांगल्या घरात तरी आलेले असाल. म्हणजे तात्पर्य म्हणजे असं शब्दशः अर्थ नाही की तुम्ही फक्त घराचाच विषय असं नाही, सांगण्याचं एक काय की म्हणजे तुम्ही झिरोवरून तुम्ही उठलेले असाल, तुम्हाला मार्ग मिळालेले असतील, तुम्ही आयुष्यामध्ये पुढे गेलेले असाल, तुमची जी परिस्थिती आहे ती पूर्णपणे पालटलेली असेल आणि तुम्ही मागे बघाल तर तुम्हालाही कळणार नाही की मला कसे मार्ग मिळत गेले, मी कशी म्हणजे मला कोणाची साथ मिळत गेली, कोणी मला पुश केलं, कोणी मला आधार दिला आणि आज मी इथंपर्यंत आहे, हे तुमचं तुम्हालाही कळणार नाही. एवढी तुमची परिस्थिती, तुमचं आयुष्य हे पूर्णपणे बदललेलं असेल. पण तो संयम, तो विश्वास, ती चिकाटी ही मात्र तुमच्यामध्ये असायला हवी. तुम्ही बघा मग रोज रडण्यात, रोज गाराणे सांगण्यात, रोज घरातल्यांना शिव्या देण्यात, आपल्या नशिबाला कोसण्यात वर्षानुवर्ष घातले ना, मग आपली परिस्थिती बदलण्यासाठी, आपल्या कुटुंबाच्या भल्यासाठी, स्वतःच्या भल्यासाठी आपण हे 40 दिवस किंवा 1 वर्ष का नाही देऊ शकत? याच्यामुळे आपलं संपूर्ण आयुष्य, आपल्या मुलांचं पुढे आयुष्य पडलेलं आहे ते बदलणार आहे. मग याच्यासाठी आपण दिवसातले 5 मिनिटं, 10 मिनिटं, अर्धा तास नाही देऊ शकत का? तर नक्कीच देऊ शकतो. ज्याला म्हणजे याच्या मागचं एक गूढ समजलं ना की नाही माझं बदलणारच आहे, ते 100% तुम्ही हा उपाय करा, ही सेवा करा, तुम्हाला मार्ग मिळत राहतील. सर्वात अगोदर बघा काय करायचं की ती स्पेसिफिक त्या व्यक्तीला समजा तिला आजारपण आहे, बाहेरचा नाद आहे, व्यसनी आहे, जे काही आहे स्पेसिफिक त्या व्यक्तीसाठी. आता हा पहिला जो उपाय सांगणार आहे, पहिली सेवा स्पेसिफिक त्या व्यक्तीसाठी. त्याच्यानंतर दुसरं जे सांगणार आहे ते आपल्या घरासाठी, कोणी जर तुम्हाला काही करत असेल, नजर दोष असेल, बाधा असेल, आजारपण असेल, तुमच्या मागे जी इडापिडा लागलेली आहे त्याच्यासाठी सांगणार आहे. तर पहिला स्पेसिफिक त्या व्यक्तीसाठी आपल्याला करायचा आहे आणि ती व्यक्ती जी आहे ती आपल्या जवळ असावी. ती व्यक्ती दूर आहे, दुसऱ्या गावाला आहे, ताई मग मी कसं करू, मी काय करू, हा तुमचा प्रश्न आहे, याला मी तुम्हाला ऑप्शन नाही देऊ शकत. ह्या पहिल्या उपायासाठी ती व्यक्ती जी आहे तुमच्या जवळ असायला हवी. किमान हा दिवसभर वगैरे नसेल तर दिवसातून एक वेळा तरी ती तुमच्या घरी यायला हवी, तेव्हाच तुम्हाला हा उपाय करता येतो, अन्यथा करू नका. कारण बऱ्याच कमेंट्स आहेत, मग ताई मी कसं करू, कसं करू, आता मी तरी काय ऑप्शन सांगणार, कसं करू, ती व्यक्ती जवळ नसेल तर तुम्ही याच्यातून काहीतरी ऑप्शन काढू शकता. तर पहिल्या उपायासाठी आपल्याला तांब्याभर पाणी घ्यायचं आहे. तुम्ही तांब्याभर घेऊ शकता, पातेल्यामध्ये घेऊ शकता, ग्लासभर घेऊ शकता, कशातही घेऊ शकता, काही हरकत नाही. स्टीलच्या पातेल्यामध्ये घ्या, स्टीलच्या ग्लासमध्ये घ्या, काचेच्या ग्लासमध्ये घ्या, मातीच्या ग्लासमध्ये घ्या, तांब्याच्या ग्लासमध्ये घ्या, कोणत्याही भांड्यामध्ये घ्या, हा प्रश्न नाही. फक्त पाणी घेणं हे महत्वाचं आहे. देवघरासमोर बसायचं, देवासमोर दिवा लावायचा, अगरबत्ती लावायची. सकाळच्या वेळेमध्ये ही सेवा केली तर खूप उत्तम. सकाळच्या वेळेमध्ये देवपूजा झाल्यावर वगैरे जमलं नाही, संध्याकाळच्या वेळेस तुम्ही ही सेवा केली, जेव्हा आपण देवासमोर दिवा वगैरे लावतो त्यावेळेस केली तरीही चालेल. त्याही वेळेस शक्य नाही, अगदी सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तुमच्या वेळेनुसार तुम्ही ही सेवा करू शकता, काही हरकत नाही. म्हणजे प्रश्न काय की सेवा करणं महत्वाचं आहे. कारण बऱ्याच वेळेला काय होतं की नाही मग मी ह्या वेळेला नाही करू शकत, त्या वेळेला नाही करू शकत, मग सेवाच करणार नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही करा, काही हरकत नाही. तुम्हाला अनुभव येतील, तुम्ही स्वतःच नियमांचं पालन कराल आणि सेवा कराल.
तर काय करायचं आहे, जे पाणी वगैरे आपण घेतलेलं आहे त्याच्यावर आपला उजवा हात ठेवायचा आहे. आता मोठं पातेलं वगैरे घेतलेलं असेल तर ते तुम्ही फक्त आपल्या समोर ठेवलं तरी चालेल आणि तांब्या, ग्लास वगैरे असं ज्याच्यावर तुम्ही हात ठेवू शकत असाल तर अशा भांड्यावर आपला उजवा हात ठेवायचा आहे. आणि तो ठेवल्यानंतर पहिल्या दिवशी, ज्या दिवशी तुम्ही सेवा करणार आहात, सेवा जर तुम्हाला स्पेसिफिक एखाद्या दिवसापासून सुरू करायची असेल तर कोणत्याही गुरुवारपासून सुरू केली तर अतिशय उत्तम, पण नसेल तर कोणत्याही दिवसापासून केली तरीही चालेल. संकल्प करायचा. संकल्प कसा करावा हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने संकल्प करू शकता. संकल्प केल्यानंतर 11 वेळा तारक मंत्र म्हणायचा आहे. आता बरेचसे प्रश्न येतात की तारक मंत्र कोणता? निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना, अतर्क्य अवधूत हे स्मर्तृगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. हा तारक मंत्र तुम्हाला गुगलवर मिळून जाईल, यूट्यूबवर मिळून जाईल. गुगलवर जा, त्याचं स्क्रीनशॉट काढून घ्या, प्रिंट काढून आणा आणि हा तुम्ही नित्य नियमाने रोज म्हणा. हा तारक मंत्र म्हणू शकता. आता प्रश्न येतील की ताई ऐकलं तर चालेल का? सेवा तुम्ही दुसऱ्यांसाठी करत आहात का? ही सेवा केल्याने दुसऱ्यांचा फायदा होणार आहे का? नाही. ही सेवा तुम्ही स्वतःसाठी करताय, याचा तुम्हाला स्वतःला फायदा होणार आहे. मग याच्यामध्ये तुम्ही मार्ग का शोधताय की मग मी ऐकू का, मी युट्यूबवर लावू का? स्वतःचं आयुष्य घडवायचं आहे, स्वतःच्या आयुष्यामध्ये बदल घडवायचा आहे तर म्हणायलाच लागेल. कारण जेव्हा स्तोत्र मंत्र आपण आपल्या तोंडाने आणि मोठ्याने म्हणत असतो तेव्हा आपले जे काही आपण म्हणतो ना दोष असतात आपल्यातले, जे आपले प्रारब्ध असतात, जे आपण केलेले कळत न कळतपणे केलेले पाप असतात ते कुठेतरी कमी होत असतात, कुठेतरी आपला भोग जो असतो तो संपत असतो. त्याच्यामुळे स्तोत्र मंत्र आपण म्हणणं गरजेचं असतं. म्हणून स्वतः तारक मंत्र 11 वेळा म्हणायचा. त्यानंतर महाराजांना प्रार्थना करायची की असं असं ह्या ह्या व्यक्तीला या या गोष्टीसाठी मी हे तीर्थ देत आहे, तर त्याच्यात असा असा बदल घडू द्या, असं असं जे काही तुम्हाला वाटतं महाराजांकडे की त्या व्यक्तीमध्ये बदल घडावा, त्या व्यक्तीने व्यसन करू नये, बाहेरचा नाद सुटावा, घरामध्ये लक्ष द्यावं, मुलाबाळांकडे बघावं, चांगलं काम करावं, जे काही तुम्हाला वाटतं ते बोलायचं. आणि ते जे पाणी आहे त्याच्यावर फुंकर मारायची, फुंकर मारायची, त्या पाण्यावर फुंकर मारायची. आणि हे जे पाणी आहे ज्या व्यक्तीसाठी आपण बनवलेलं आहे स्पेसिफिक त्या व्यक्तीसाठी, त्याच व्यक्तीला हे पाणी प्यायला द्यायचं. दिवसभरामध्ये जेवढा वेळ तुम्हाला देता येईल तेवढा वेळ. आता ती व्यक्ती ऑफिसला जाणारी असेल, बाहेर जात असेल तर पाण्याची बॉटल वगैरे नेत असेल त्याच्यामध्ये द्यायचं, किंवा त्या व्यक्तीला तुम्ही घरी जेव्हा जेवण करताना वगैरे आपण पाणी देतो तेव्हा द्यायचं, किंवा त्या व्यक्तीसाठी तुम्ही भाजी, वरण, पोळी काही बनवताय त्याच्यामधून तुम्ही देऊ शकता. म्हणजे ऑप्शन, आता त्या व्यक्तीला हे पाणी कसं द्यायचं हे तुमचं तुम्ही शोधा आणि त्या व्यक्तीला कंटिन्युटीमध्ये कमीत कमी 43 दिवस हे पाणी द्यायचं. आणि मी सांगितल्याप्रमाणे 1 वर्षापर्यंत तुम्ही केलं तर आयुष्य पूर्णपणे बदललेलं असेल.
काहीही प्रॉब्लेम असू द्या, काहीही प्रॉब्लेम असू द्या, तो सुटलेला असेल. हा झाला पहिला उपाय. दुसरी सेवा म्हणजे नजरदोष, बाहेरील बाधा, जागेमध्ये दोष आहे, घरामध्ये दोष आहे, घरामध्ये भांडणं होतात, आजारपण आहे, सगळं सगळं म्हणजे संपूर्ण कुटुंबासाठी हे जे आहे, संपूर्ण कुटुंबासाठी, आपल्या घरासाठी, वास्तूसाठी, स्वतःचं घर असू द्या, भाड्याचं घर असू द्या, यासाठी काय करायचं की प्रत्येक महिन्याला एक, प्रत्येक महिन्याला एक असं एक वर्षापर्यंत गुरुचरित्राचे पारायण जे आहे ते आपण आपल्या घरामध्ये करायचे. मुलं असू द्यात, मुली असू द्यात, स्त्रिया असू द्यात, पुरुष असू द्यात, लग्न झालेले असू द्यात, न झालेले असू द्यात, अगदी घरातील कोणत्याही एका व्यक्तीने प्रत्येक महिन्याला जर आपल्या घरामध्ये गुरुचरित्राचं पारायण केलं, महाराजांना प्रार्थना करून की मी कशासाठी करत आहे, काय करत आहे, तर एक वर्षामध्ये तुमचे काहीही प्रॉब्लेम असू द्या ते सुटलेले असतील. नित्य नियमाने प्रत्येक महिन्याला गुरुचरित्र पारायण कसं करायचं हा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता आणि त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. ज्या पद्धतीने मी प्रत्येक महिन्याला गुरुचरित्राचं पारायण करते ते मी सगळी पद्धत त्याच्यामध्ये सांगितलेली आहे, तर त्या पद्धतीने तुम्ही नक्कीच करू शकता. आपल्या चॅनलच्या व्हिडिओजमध्ये जा, तुम्हाला तो व्हिडिओ मिळून जाईल आणि त्या पद्धतीने तुम्ही करू शकता. बघा, आपलं काम करत करत, आपला संसार सांभाळत सांभाळत, सगळ्या गोष्टी करत करत फक्त दिवसातला थोडासा वेळ काढायचा आणि ह्या सेवा आपल्या स्वतःसाठी, आपल्या कुटुंबासाठी करायच्या. 100% आयुष्य हे बदललेलं असेल. आता याच्यासोबत येईल की ताई नियम काय, अटी काय, हे गोष्ट काय, ते गोष्ट काय. गुरुचरित्राचा जो व्हिडिओ आहे त्याच्यामध्ये गुरुचरित्राबद्दलचे सगळे नियम, अटी, तुम्हाला ज्या काही भीती वाटतात काय ते सगळं सांगितलेलं आहे. काय पाळायचं, काय नाही पाळायचं, पूजा मांडणी सगळे. आणि हा जर तारक मंत्राची जी सेवा आहे याच्यासाठी फक्त नॉनव्हेज वर्ज्य करायचं, बाकी कोणतेही नियम नाही, कोणत्याही अटी नाही. ठीक आहे, आता ती समोरची व्यक्ती आहे पिणार, ती व्यसन करते, नॉनव्हेज खाते, ती ऐकत नाही, तरी पण तुम्ही हे खाऊ नका. महाराजांना विनंती करा की मी करत नाही, ती व्यक्ती करते आणि त्या व्यक्तीमध्ये बदल घडावा म्हणून मी हे तीर्थ बनवत आहे आणि त्या व्यक्तीला देत आहे. महाराजांना रोज प्रार्थना करा की त्याचं हे व्यसन सुटू द्या, त्याला द्या, नक्कीच फरक पडेल. फक्त पिरियड्स असतील तर पिरियड्समध्ये सेवा करू नका, सुतक असेल सुतकमध्ये सेवा करू नका. ते झाल्यानंतर परत जिथे स्टॉप झालं होतं तिथून पुढे कंटिन्यू करा. एवढं साधं सोपं, खूप काही नियमामध्ये पडू नका, अत्यंत साध्या पद्धतीने सांगितलेलं आहे, ते एवढ्या साध्या पद्धतीने तुम्ही करा. खूप काही कॉम्प्लिकेशन, मग ताई असं का, मग ताई तसं का, असं काही काढू नका. कोणत्याही देवाला, कोणत्याही गुरुला आपली भक्ती महत्वाची असते, आपली श्रद्धा, आपला भाव महत्वाचा असतो. खूप काही कॉम्प्लिकेशन, असं का तसं का, सेवा करणं राहिलं दुसरीकडे, सेवा तर तुम्ही करणारच नाही, फक्त कॉम्प्लिकेशन काढणार आणि मनामध्ये प्रश्न निर्माण करणार. उलट तुमच्या आयुष्यामध्ये जे प्रश्न आहेत ते वाढत जातील. आपल्याला काय करायचं आहे की त्या प्रश्नांवर, त्या परिस्थितीमधून बाहेर निघण्याचा मार्ग काढायचा आहे. मग जे काही भोळा भाबडा भाव आहे त्याने सेवा करा, महाराजांना शरण जा, आपोआप महाराज मार्ग दाखवतील. श्री स्वामी समर्थ.